ऐक बालका हाक तू गुरुजींची, ऐक बालका, ऐक बालका हाक तू मॅडमची.
पाटील, आबासाहेब पाटील.
जिल्हा परिषद शाळेला बोलवायची, जिल्हा परिषद शाळेला बोलवायची. नाव नोंदणी पहिली करा, शारीरिक शिक शारीरिक विकास तपासून बघा. लांब दोरीच्या उड्या मारा आणि कागदाची होडी करा. लागेल सार्थकी, लागेल सार्थकी शाळा पूर्व तयारी. जिल्हा परिषद शाळेला यायची, जिल्हा परिषद शाळेला यायची. बौद्धिक विकास किती आहे शोधा, लहान मोठा फरक ओळखा. प्राणी पक्षातील फरक सांगा, योग्य क्रमाने वस्तू लावा. होईल तयारी, होईल तयारी पहिलीच्या वर्गाची. जिल्हा परिषद शाळेला बोलवायची, जिल्हा परिषद मेळाव्याला बोलवायची. ऐक बालका, सामाजिक सामाजिक विकास हा करू आणि भावनिक विकास करू. सामाजिक विकास करू आणि भावनिक विकास करू. आई वडिलांचे नाव सांगू, सर्व खेळात सहभाग मिळवू. होईल प्रगती, होईल प्रगती आपलीच सर्वांची. जिल्हा परिषद शाळेला यायची, जिल्हा परिषद शाळेला यायची. ऐक बालका, ऐक बालका हाक तू गुरुजींची. जिल्हा परिषद शाळेला बोलवायची, जिल्हा परिषद शाळेला बोलवायची.